ही देव दिवाळी ही नेमकी काय असते? जी पारंपरिक पद्धतीमध्ये काहीतरी नवीन असा त्या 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 म्हणजे देवदिवाळीमध्ये असं काहीतरी नवीन दाखवलं जातं. आणि नेमकं ते काय असतं देवदिवाळीमध्ये की जे पानाचे विडे असतात ते पुरे पानाचे विडं सजवले असतात पुरे, आणि ते पानाचा विडा सजवल्यानंतर ते पुरं ते गाऱ्हाणं घातलं जातं. आणि गाऱ्हाणं काय घालतं माहिती आहे? इडं पिडचं बडीत राजो चांग भलं. याचा अर्थ काय होतं की सगळ्यांचं भलं व्हावं असं ते गाऱ्हाणं घातलं जातं. आणि एकदम हे पारंपरिक म्हणजे जसं जुन्या पुऱ्या ज्या आपल्या वाडवडिलांनी जपलेली ती पुरी जी पहिल्यापासून ज्यांची प्रथा चालू आहे ती अजूनपर्यंत चालू आहे, ही फक्त आपल्या कोकणामध्येच. आणि म्हणजे ही मजा म्हणजे एवढी अशी वाटते की जे ह्या बघण्यासाठी आपल्या कोकणामध्येच यावं लागतं, तेव्हा आपल्याला माहिती पडतं की नेमका ही आपल्या कोकणातली परंपरा कशी काय आहे ते सगळी या आपल्या कोकणीत माहिती पडतं आहे.